नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर या ठिकाणी सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची मोठी अपडेट म्हणण्यापेक्षा एक महत्त्वाची माहिती मला तुम्हाला द्यायची आहे. प्रॉब्लेम काय झाला मित्रांनो, शिपाई पदाचे निकाल सर्वत्र लागलेले आहेत ॲक्च्युली, आणि शिपाई पदाचे निकाल लागले. आज मी फक्त शिपाई पदासंदर्भात बोलतोय, लिपिक पदाबद्दल नाही. त्या कमेंट्स कृपा करून करू नका. काय झाले, शिपाई पदाचे निकाल लागलेत आणि शिपाई पदाचे निकाल लागल्यामुळं काय झाले की बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, म्हणजे सिलेक्शन यादीत त्यांचं नाव आलेलं आहे. तर आता भरपूर वेटिंगवाले जे विद्यार्थी, तर वेटिंगवाले विद्यार्थी मला कॉल करून राहिलेले का सर बाबा वेटिंगचं वाल्याला कधी घेणार, वेटिंगवाल्याला कधी घेणार. लक्षात घ्या, हे काय पोलीस भरती नाही, हे लक्षात ठेवा का ही पोलीस भरती नाही, लक्षात ठेवा. तुम्ही वेटिंगला राहिले म्हणजे तुम्हाला लगेच बोलावणार आहे, लगेच कागदपत्राला बोलावणार आहे किंवा काय करणार आहे किंवा अशातल्या गोष्टी नसतात. लक्षात घ्या, सर्वप्रथम शिपाई पदामध्ये निवड झालेल्या आपल्या हारदे'ज ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या ऑनलाईन अकॅडमीचे विद्यार्थी असतील, आपले जे जिल्हा कोर्टाची टेस्ट सिरीज होती त्याच्या टेस्ट सिरीजमधील जे विद्यार्थी असतील त्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो, कारण की त्यांचं सर्वांची त्या ठिकाणी निवड झाली आहे. असंच श्रेय, असंच काम इथून पुढे तुमचं व्हावं आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांची आता या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, आता तुम्हाला नियुक्ती भेटणार कधी? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियुक्ती भेटणार कधी मित्रांनो आणि कशी भेटणार नियुक्ती? मित्रांनो, तुम्हाला माहित असेल का शिपाई पदाची यादी लागली, शेवटपर्यंत तुम्हाला नाव कळालेलंच नाही, सॉरी मार्क कळालेलेच नाही. सिलेक्शन झालं हे समजलं, मात्र शेवटपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी काय कळलेलं नाही, मार्क हे कळालेले नाहीत आणि कळणार पण नाही. डायरेक्टली ऑर्डर येईल. आता तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलं जाईल ते एक परिपत्रक येईल की ह्या या तारखेला यांनी इथं हजर राहायचंय. आता कागदपत्र परत एकदा व्हेरिफिकेशन प्रॉपरली होईल तुमचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते हजर करून घेतील. आता राहिलाय प्रश्न असा की ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय, सपोज एखाद्या ठिकाणी 80 जागा आहेत आणि वेटिंगच्या 20 जागा आहेत, तर 20 जागा ज्या वेटिंगला राहिले त्या मुलांना बोलावणार आहे का आता? नाही बोलावणार. पण जे 80 मुलं सिलेक्ट झालेत किंवा जे 80च्या 80 मुलं सिलेक्ट झाले त्यांना बोलावणार का सर्वांना? नाही. लक्षात ठेवा, कोर्टाची प्रोसेस अशी असते. पण सॉरी, सर्वांची माफी मागतो, इथून पाठीमागची सांगतो मी, आत्ताची नाही सांगत. आता बदल होईल तर मला माहित नाही, पण इथून पाठीमागची सांगतो. 80 जागा आहेत, 80 मुलांना सिलेक्ट केले म्हणजे 80च्या 80 पोरांना लगेच बोलवतात असं नाही. टप्प्या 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 टप्प्यात देतात ते. पहिले 20, नंतर दुसऱ्या 2-4 महिने किंवा 6 महिन्यांनी पुढचे 40, नंतर पुढचे परत 10-15 असं बोलवतात ते. आतापर्यंत असं असायचं, कारण मी स्वतः काल बोलून आलो, विचारलं मी कॉल शिपायाला, कारण का एक विद्यार्थी शिपाई झालेला आपल्या इथं, त्यांनी सांगितलं का सर मी ऑलरेडी 18च्या भरतीचा आहे, पण मी 21ला जॉईन झालो. आणि लक्षामध्ये 21च्या एंडिंगला म्हणजे 18 2 20 लॉकडाऊनमुळे ते एक वर्ष वाढलं होतं, म्हणजे 21ला मी जॉईन झालो, मला 21ला ऑर्डर आली. म्हणजे अशा गस्ती असतात. त्याच्यामुळं झालेले सिलेक्शन झाले, आपल्याला लोड घेऊ नका, काळजी करू नका, आपल्याला नियुक्ती. त्याच्यामुळे मी सर्वांना सांगितलं का ज्या ज्या विद्यार्थ्यांचं, आपल्या चॅनलच्या विद्यार्थ्यांचं, माझा व्हिडिओ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांचं, माझ्या सदस्यांचं, माझ्या स्टुडंट टेस्ट सिरीजवाल्यांचं ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन झाले त्यांनी मला जॉईनिंग आल्यानंतरच मला मेसेज करा का सर माझं सिलेक्शन झालं, मला जॉईनिंग पण आलेले आहे. कारण का ज्या ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या 10-15 मध्ये नावे, पहिल्या 8 मध्ये नावे, पहिल्या 15-20 मध्ये नावे, त्यांना तर फिक्स येणार, त्यात काही वादच नाही. मात्र काय, आणि आता राहिला प्रश्न, कारण की तुमच्या माहितीसाठी सांगतो, जी जॉईनिंग तुमचे जे जे सिलेक्ट कॅन्डिडेटची यादी आहे त्याच्या खाली पण सांगितलेलं आहे का ही लिस्ट 2 वर्ष व्हॅलिड राहील, त्याच्या खाली पण आहे. आणि जी वेटिंगची लिस्ट आहे त्याच्या खाली पण सांगितलं का 2 वर्ष व्हॅलिड राहील. म्हणजे सिलेक्टेड लिस्ट सुद्धा 2 वर्ष व्हॅलिड आहे आणि वेटिंग लिस्ट सुद्धा 2 वर्ष व्हॅलिड आहे. आलं लक्षामध्ये? फक्त वेटिंग लिस्ट 2 वर्ष व्हॅलिड नाही. म्हणजे याच्यावरून काय कळतंय का जे सिलेक्ट झालेले मुलं आहेत त्या सगळ्याच मुलांना डायरेक्ट ऑन टाइम ऑर्डर भेटेल की नाही भेटणार याच्यात संभ्रमता निर्माण झालेली त्या एका मॅसेजमुळे, लक्षात ठेवा, त्या एका नोटीसमुळं. सिलेक्ट सपोज एखाद्या ठिकाणी 80 जागा आहेत, 80च्या 80 पोरांना वन टाइम एका दिवशी ऑर्डर भेटेल की टप्प्याटप्प्यात भेटेल हा पण, कारण इथून पाठीमागं असं झालेलं आहे कोर्टात का ऑर्डर वन टाइमने टप्प्याटप्प्यात भेटणार आहे. नाशिकचा एक विद्यार्थी माझा नगर कोर्टात 18ला सिलेक्शन झालं त्याचं, 19 गेलं, 20 21 20ला लॉकडाऊन होता, 21ला त्याला ऑर्डर भेटली, म्हणजे नंतर न भेटली, 2 वर्ष जात त्याचं वेळ भेटला म्हणून त्याला ऑर्डर भेटून गेलेली. आलं लक्षामध्ये? म्हणजे उशीर पण होतोय. म्हणून म्हटलं का ज्यावेळेस आपल्याला फायनल ऑर्डरच येतील त्याच वेळेस आपण शक्यतो कळवावे किंवा त्यानंतर मात्र शक्यतो मला यावेळेस वाटतंय की यावेळेस प्रतीक्षा यादी सेपरेटली आणि वेटिंग सिलेक्ट यादी सेपरेटली, त्याच्यामुळे सिलेक्ट यादीमध्ये जे सिलेक्ट झाले आहेत कदाचित त्या सर्वांना ऑर्डर येऊ शकतात वन टाइम, एखाद्या महिन्यामध्ये सगळ्यांना ऑर्डर येऊन जातात. आता नियुक्ती कधी भेटणार तुम्हाला? आता नियुक्ती तुम्हाला कधी आणि केव्हाही भेटू शकते. ऑन the spot नियुक्ती 10-15 दिवसामध्ये तुम्हाला भेटून जाऊ शकते, किंवा आता आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्हाला नियुक्ती भेटेल, आचारसंहितेच्या पूर्वीच भेटेल, कारण आचारसंहितेत नियुक्ती देता येत नाही, मात्र कोर्ट काही त्याला एवढं हे करत नाही. मात्र आचारसंहितेच्या पूर्वीच, निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी तुम्हाला निवडणूक नियुक्ती भेटेल. म्हणजे तुम्ही सर्वजण हार्डली एखाद्या महिन्याच्या आतमध्ये आता कामावरती हजर होऊन जाशाल. आलं लक्षामध्ये? आता राहिला प्रश्न प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना कधी घेणार. आता प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना जर घ्यायचं म्हटलं तर प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की प्रत्यक्ष यादीतील जे उमेदवार आहेत त्या प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना घेणं फार अवघड नाही, लक्षात ठेवा, एवढं अवघड नाही. फक्त जर वरचे सर्व कॅन्डिडेट पैकी कोणी काय, आता सपोज त्यामध्ये सिलेक्ट झालेले बरेच विद्यार्थी पोलीस झालेत, आपले एक विद्यार्थी मला वाटतं कुठला तरी शिपायला, जालना का कुठला तरी शिपायला, I think तिकडं मराठवाड्यातच कुठं तरी शिपायला मला वाटतं, तो तिथं सिलेक्ट पण झालाय आणि तो SRP ला पोलीस पण झालाय. मग आता तो पोलीस जॉईन करीन, तो ती जाणार नाही, मग ती जागा रिक्त होणार. मग ती जागा जर रिक्त झाली तर ती रिक्त झाल्यानंतरच्या जागेत परत तुम्हाला घेणार.
असं पण असतं. आणि अजून का तब्बल 2 वर्षाचा कालावधी देतात आपला. किती वर्षाचा? 2 वर्ष. 2 वर्षाचा कालावधी काय देतात ते? कारण का कोर्ट 5-5 वर्ष भरती काढत नाही. पोलीस भरती सारखं, तलाठी भरती सारखं, बाकीच्या भरती सारखं दरवर्षी भरती नाहीत कोर्टाची, 5 वर्षातून भरती ती. मग त्यांना जर 3 वर्षांनी पदं वाटलं का आपली पदं रिक्त झाल्यात, अजून 3 वर्षांनी जर त्यांना वाटलं तर त्यावेळेस ते वेटिंगवाल्यांना घेतात. पण 3 वर्षांनी वाटून फायदा नाही, कारण का कालावधी 2 वर्षाचा आहे. म्हणजे आपली भरती प्रक्रिया आहे. आणि त्यांनी काय सांगितलंय, पब्लिश नोटिफिकेशन. जर नोटिफिकेशन पासून जर काउंट करायचं म्हटलं तर आपली जाहिरात आलेली 1 डिसेंबरला 2023ला आणि आज आहे सप्टेंबर, बरोबर ना? म्हणजे जवळजवळ वर्ष मागं जावं लागत, म्हणजे 1 वर्ष ते याच्यातच गेलं. मग राहिलं पुढचं फक्त 1 वर्ष आपलं काउंटिंगला. म्हणजे 25 मध्ये जर तुम्ही रिलॅक्स झाला, 25 मध्ये वरचे पोरं सोडून गेले, 25 मध्ये वरचे मुलांना दुसरीकडे नियुक्ती भेटली, काम झालं तर ते विद्यार्थी तिथे जॉईन होऊ शकतात, बरोबर ना? म्हणजे अशा पद्धतीने हे शिपाई पदाची निवड नियुक्ती असते, निवड नियुक्ती असतात. त्याच्यामुळे लोड घ्यायचं काम करू नका प्रत्येक उमेदवार. आणि शिपाई पदाची निवड वेटिंग संपूर्ण माहिती मी दिलेली आहे तुम्हाला, का वेटिंग कशा पद्धतीने होती, काय वगैरे कशा पद्धतीने काय काय चालतं वगैरे सगळं आलं लक्षामध्ये. लोड घ्यायचं काम नाही आले. शिपाई पदाची जी भरती प्रक्रिया, ही भरती प्रक्रियेचे निकाल सगळीकडे लागलेले आणि ज्यांचे बाकी ते तुम्ही मेसेज कॉल करत बसू नका, त्यांचे पण लागून जाते, ते का आपल्या हातात नाही, ते लावतीलच बरोबर, ज्यांचे प्रक्रिया पूर्ण होतात ते लावतात. मात्र एक गोष्ट बाकी तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवा की शिपाई पदाची जरी लिस्ट लागली असली, सिलेक्शन झालं असलं तरी मला तुम्ही सर्वांनी मेसेज केलेले, तुमच्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, खूप खूप अभिनंदन. मात्र ज्यावेळेस ऑर्डर येईल तुम्हाला त्यावेळेस पण मला नक्की कळवत चला का सर माझी जॉईनिंग आली, माझी ऑर्डर आली सर, मी चाललो कामावर रुजू होतोय वगैरे वगैरे. उदय सावंत आमचा विद्यार्थी आहे, ठाण्याला पोलीस झाला, आपलं ठाण्याला त्याचं सिलेक्शन झाले, पहिल्या टप्प्यातच त्याचं नाव आहे, त्याच्यामुळे त्याला तिथं ऑर्डर भेटू शकते आलं लक्षामध्ये. पण ज्याचं नाव शेवटच्या 10 मध्ये, शेवटच्या 5 मध्ये, त्याला थोडा 15 महिने आपलं 1 2 4 महिने म्हणा किंवा उशीर पण होऊ शकतो, कारण का सोबत एका दिवशी 1 बाय 1 ऑर्डर देत नाही. आता हे मी माझ्या मनाने सांगत नाही, हे मी पाठीमागच्या शिपायांना, पाठीमागच्या लिपिकांना, पाठीमागच्या निवड प्रक्रियेवरून मी तुम्हाला सांगतोय. मी काय त्यावेळेस पाठीमागची भरती झाली होती तोपर्यंत मी काय कॉलेजलाच होतो, म्हणजे मला काय तोपर्यंत काय लय ते भरतीला मला पण काही लय समजत नव्हतं. त्या मागच्या भरतीला माझ्या ध्यानात नाही ती भरती काही झाली, कुठं झाली की जागा काहीच लक्षात नाही. मी 19 नंतर यूट्यूबवर झालो, 19 नंतर यूट्यूब चॅनल आपण सुरू केला आणि त्याच्यानंतर आपला प्रवास सुरू झाला होता आणि त्याच्या आता 1 लाख सबस्क्रायबर पण पूर्ण झाले सदस्य, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून मी आभार मानतो, तुमच्यामुळेच हे सर्व काही होऊ शकलं. आणि सर्वांचा परत एकदा सांगतो की शिपाई पदाची जी आहे यादी, ती यादीचे लोड घेऊ नका, लागेल वेटिंगवाल्याला लगेच बाकी जॉईनिंग भेटणार नाही, हे बाकी लक्षात ठेवा. वेटिंगवाल्याला 2 वर्ष वेटच करायचं आहे, 2 वर्ष वेट करायचं आहे. आणि त्याच्यात आजपासून जर त्यांनी पुढचे 2 वर्ष झाले तर ठीक, पण त्यांनी सांगितले जर ॲडव्हर्टायझिंग नोटिफिकेशन पब्लिकेशन म्हटलं तर पब्लिश जर म्हटलं तर ते हाय डिसेंबरमध्ये, मग तो वर्ष आत्ता पुरं जाते, म्हणजे राहते हातामध्ये 1 वर्ष, म्हणजे ह्या पण गोष्टी होऊ शकतात. त्या संदर्भात आपण पुढचे काही करते का ते पाहू, तेव्हा वेगळा. मात्र आत्ताच्या घडीला सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो, कारण का आपली निवड झाली. मात्र नियुक्ती लवकरच भेटेल तुम्हाला, लक्षात ठेवा, नियुक्ती लवकर भेटेल. पण मी जे वेटिंग लिस्टवाले मला कंटिन्यू मेसेज करतात, मेसेज करू नका, आम्हाला कधी घेतील, आम्हाला कधी घेतील, आम्हाला कधी घेतील. वेटिंगवाल्या संदर्भातली पण माहिती मी तुम्हाला दिली. आणि मुंबईची पोलीस भरतीची तयारी आपण करताय सगळेजण, त्या संदर्भात पण एक नवीन बुक येते आपलं, आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे का आपण महाराष्ट्रात सर्वात उपलब्ध असणार, आता आपण कोर्ट भरतीची तयारी करणारे सगळे विद्यार्थी आपले BMCची तयारी करणारे आहेत, लिपिकवाले वगैरे. तर लिपिकची तयारी करणारे जे माझे विद्यार्थी असतील तुम्हाला सांगतो, कार्यकारी सहाय्यक लिपिक बृहन्मुंबई महानगरपालिका महाभरती TCS pattern प्रश्नपत्रिका वर्गीकरण विश्लेषण प्रश्नसंच 2024 TCS pattern प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण मराठी इंग्रजी सामान्य आणि बौद्धिक चाचणी 25-25 मार्काचे प्रश्न 50 असणार आहेत, आपला 25 क्वेश्चन 50 मार्काला असणार आहे. अतिशय महत्त्वाचं बुक आहे मित्रांनो. 9 सप्टेंबर उद्याचा कालावधी संपतो. 18,846 जागा आहे. गणित बुद्धिमत्तेचं विश्लेषण असणारे, मराठी वर्गीकरण विश्लेषण, इंग्रजी वर्गीकरण विश्लेषण, सामान्य विज्ञान विश्लेषण वगैरे सगळं असणार आहे. TCSचे पेपर झालेले आतापर्यंत सगळे महत्त्वाचे पेपर असणारे. संपादन आणि संकलन केलं अजित कुमार सरांनी. आणि बी पब्लिकेशन म्हणजे नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन हे पुस्तक पण तुम्ही खरेदी करू शकता. पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदाराशी तुम्ही जाऊन संपर्क जरी केला तरी चालेल, कारण अतिशय महत्त्वाचं बुक आहे. कारण आपल्याला त्या पदासाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं किंवा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महाराष्ट्रात नंबर 1 म्हणजे बी पब्लिकेशन. तर तुम्ही हे पुस्तकसुद्धा काय करू शकता, खरेदी करू शकता, खरेदी करू घ्या. ओके, त्यानंतर आता मी तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की ज्याप्रमाणे शिकवले का बाबा ही जी शिपाई पदाची जी नियुक्ती किंवा नियुक्ती कशा पद्धतीने येईल वगैरे काय, तर त्यानुसारच मी तुम्हाला सांगतो की आता शिपाई पदाच्या ज्यांना ज्यांना सिलेक्शन झाले लिस्टमध्ये त्या सर्वांना नियुक्त्या लवकरच भेटतील. आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला नियुक्त्या भेटून जातील आणि प्रत्येक यादीतील उमेदवारांचा विचार लगेच होणार नाही. तब्बल 2 वर्षाचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा विचार नंतरच होईल. ओके, ठीक आहे, चालते, भेटूया परत नवीन व्हिडिओ नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.